आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दोन आदिवासी मुलींच्या मृत्यूप्रकरणी जय हिंद पब्लिक स्कूलचा मान्यता त्वरित रद्द करा. या मृत्यू जबाबदार संस्था चालक आहेत म्हणून त्यांच्यावर आणि प्रकरण अधिकाऱ्यावर या प्रकरणाचे पुनर्चौकशी करून सदोष अनुसंधानाचा गुन्हा दाखल होईपर्यंत झोपलेल्या आदिवासी विभागांना कारवाई करणे होत नसले तर हातामध्ये बांगड्या भरा हे सांगण्यासाठी आज प्रचंड असे बहुजन विकास अभियानाच्या वतीने हातामध्ये बांगड्या घेऊन बांगडी सत्याग्रह करून आदिवासी विभागांच्या प्रश्नाचा घोषणाबाजी करून जाहीर निषेध नोंदवण्यात आला. गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन चालू असताना आदिवासी विभाग गप्प का? संस्था चालकांच्या पैशासमोर सर्व गप्प राहत आहेत. आदिवासी मुलीचं मृत्यू प्रकरणाचा त्याचा काही देणं नाही का, असा सवाल करण्यात आला. यावरील अनेक आंदोलनं आता यापुढे जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत करण्यात येणार आहेत असे जाहीर करण्यात आले. यावेळी भाऊजी आणि विकास अभियान प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, प्रसिद्ध संजय राठोड, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण आडे, नरसिंग गुरमे, राजकुमार गथाडे, शिवाजी पाटील, अंबादास पाटील, शंकर सुकनोरे, गोरख वाघमारे, नरसिंग गोखले, सुरेश भालेराव, गंगाधर शेवाळे यावेळी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
जैन कुली मान्यता रद्द करा साहेब, आम्ही बागडी सत्याग्रह केलाय, विविध आंदोलन करत आहोत. आम्हाला न्याय मिळावा आमची अपेक्षा आहे. अनेक दिवसापासून आम्ही आंदोलन करत आहोत, मात्र न्याय मात्र मिळत नाही. आदिवासी विभाग गप्प आहे. आपण पत्रव्यवहार करून आम्हाला न्याय द्यावा विनंती.
आदिवासी विभागाचा गद्दार अधिकाऱ्याचा गद्दार अधिकाऱ्याचा आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. आदिवासी मुलीने आदिवासी मुलीने यशस्वी कारवाई, संस्था चालकावर कारवाई, संस्था चालकावर कारवाई, शाळेची मान्यता रद्द, संस्थेची मान्यता रद्द, संस्था चालकावर कारवाई, आदिवासी विभागाच्या कारवाई कारवाई.
मयत मुलीला न्याय मयत मुलीला न्याय जय स्कूल कारवाई, जय स्कूल कारवाई.
मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या.
मान्य करा.
जय स्कूल कारवाई.
झालीच पाहिजे.
माहुरला न्याय, शेखला न्याय.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी आमच्या बहुजन विकास अभियानचे प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, आमचे तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण आडे पाटील हे या ठिकाणी जय स्कूलमध्ये कार्य कारवाई करा त्या मागणीसाठी सातत्याने विविध आंदोलन करतायत. त्यांनी बेमोत धरणे आंदोलन चालू केले आहे. अनेक आंदोलन करून देखील या ठिकाणी आदिवासी विभाग जागा होत नाही म्हणून तुम्हाला कारवाई करणं होते तर हातात बांगड्या भरा हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी बांगडी सत्याग्रह करत आहोत. कारण दोन आदिवासी मुलीचा मृत्युमुखी झालेला आहे, त्या दोन आपल्या प्राणाला मुकलेले आहेत, त्या सर्व जबाबदार संचालक आहे. म्हणून या संचालकाला समोरचा गुन्हा दाखल करा आणि प्रकल्प अधिकारी असतील, आदिवासी प्रकल्प अधिकारी असतील त्यांच्यावर देखील कारवाई करा. ही सातत्याने मागणी आम्ही आंदोलन करत आहोत. विविध आंदोलन करत असताना, अनेक मागण्या आंदोलन करत असताना आदिवासी विभागाच्या अधिकारी जाग येत नाही म्हणून या ठिकाणी बांगड्या घेऊन त्यांना हे बांगड्या घालण्यासाठी आमचं आंदोलन चालू आहे. जोपर्यंत या मुलीला न्याय मिळणार नाही, जोपर्यंत आदिवासी विभाग जागा होणार नाही, ह्या शाळेचे मान्यता रद्द होणार नाही, तोपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्याने विविध आंदोलन करत राहणार आहे. कारण या शाळेतील मुली ह्या त्यांचं जीवन अत्यंत कमी असताना जगणार आहेत. त्यांच्या कुटुंबाला एक कोटी रुपयाचं अनुदान शासनाने द्यावं, त्या संस्थेला अनुदान वसूल करण्यात यावं, ही रास्त मागणी बहुजन विकास अभियानची आहे. आमचं आंदोलन आणि न्यायासाठी आहे. आमचं आंदोलन आदिवासी मूल्य न्याय ह्यासाठी आहे. आदिवासी मुलांना काय शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, त्यांना देखील शिक्षणाचा अधिकार आहे, त्यांना देखील सन्मान देण्याचा अधिकार आहे. हे सांगण्यासाठी बहुजन विकास अभियान आंदोलन आहे. जोपर्यंत दोषी अधिकारावर कारवाई होणार नाही, संस्थेचालकाचे मान्यता रद्द होणार नाही, त्या शाळेचे मान्यता रद्द होणार नाही, तोपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्याने विरोध आंदोलन करत राहणार आहे. सांगतो. जय हिंद.